नमस्कार मित्रांनो, तुमच्या टेरेसवर पेरूचं झाड लावून स्वतःचे ताजे रसायनमुक्त पेरू खायचं स्वप्न आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी सांगणार आहे टेरेसवर पेरू कसा लावायचा, कोणती कुंडी किंवा ग्रोबॅग घ्यायची आणि फळ येईपर्यंत त्याची काळजी कशी घ्यायची, अगदी सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात पहिला आपल्याला योग्य त्या ग्रोबॅग किंवा कुंडीची निवड करायची आहे. त्यासाठी किमान कुंडी घेत असाल तर अठरा ते चोवीस इंच खोल आणि रुंद घ्या आणि जर ग्रोबॅग घेणार असाल तर व्हर्टिकल ग्रोबॅग घ्या, ज्याची साईज चोवीस बाय चोवीस अशी येते. इथे आपल्याला मोठी कुंडी किंवा ग्रोबॅग का घ्यायची, तर लहान कुंडीत पेरू लावल्यास झाड कमजोर राहतं, या झाडाची मुळे खोलवर जातात, त्यासाठी आपल्याला मोठी ग्रोबॅग किंवा कुंडी घ्यायची. त्याचबरोबर तळाशी पाणी निचऱ्याची छिद्र खूप महत्त्वाची आहेत. हे पेरूचे झाड लावण्यासाठी मी इथं चांगल्या दर्जाची माती, किचन वेस्टेजपासून बनवलेलं कंपोस्ट खत, गांडूळ खत, त्याचबरोबर व काही प्रमाणामध्ये सुकलेल्या झाडांचा पालापाचोळा वापरलेला आहे. जर तुम्ही नर्सरीतून पेरूचं रोप आणताय तर ते कोणत्या जातीचं आहे, किती दिवसात त्याला फळ लागेल, त्याचबरोबर ते रोप किती हेल्दी आहे, हे सगळ्या गोष्टी पाहून घ्या. शक्यतो पेरूचे रोप तुम्ही जून जुलैमध्ये किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये लावू शकता. जर तुम्ही पेरूचं झाड लावत असाल तर शक्यतो जून किंवा जुलैमध्येच लावा, कारण त्यावेळी पावसाचं प्रमाणही चांगल्या स्वरूपात सुरू असतं, अतिरिक्त पाणी द्यायची गरज पडत नाही व पावसाच्या पाण्यावरतीच झाडाची मुळंही चांगली पकडली जातात. पेरूला दररोज सहा ते सात तास थेट सूर्यप्रकाश हवा अशा ठिकाणी हे रोप लावा. टेरेसवरील सर्वात जास्त उजेड असलेली म्हणजे प्रकाश असलेली जागा त्यासाठी निवडा. आता पाहूयात याला पाणी कधी आणि किती द्यायचं. ह्या दिवसात टेम्परेचर जास्त असल्यामुळे दररोज किंवा दिवसाआड पाणी द्यायचे. जर हिवाळ्यात देत असाल तर दोन ते तीन दिवसांनी पाणी द्यायचं आणि पावसाळ्यात माती ओलसर राहत असेल तर बिलकुलही पाणी देऊ नका. आणि कुंडीत किंवा ग्रोबॅगमध्ये पाणी साचत असेल तर ते पाणी होल पाडून काढून द्या, कारण यामुळे काय होतं, झाडाची मुळे सडतात, कुजतात. व्यवस्थित पाण्याचा निचरा होतोय की नाही, पाणी साठून राहत नाही याची जातीने काळजी घ्या. पेरूची चांगली वाढ होण्यासाठी त्याला एक ते दीड महिन्यातून वर्मी कंपोस्ट असेल किंवा किचन वेस्टेजपासून बनवलेलं काही खत असेल किंवा गोमूत्र पाणी अवेलेबल झालं तर ते द्या. त्यामुळे काय होतं, झाडाची वाढ जोमाने वाढते आणि फळधारणाही लवकर होते. एकदा झाडाने मुळं पकडली आणि झाड मोठं व्हायला लागले असं तुम्हाला वाटते तेव्हा साधारण पाच सहा महिन्यानंतर झाडाची छोटीशी हलकी एक छाटणी करा वर्षातून एकदा. त्यामुळे होतं काय की झाड तुमच्या झाडाला भरपूर अशा फांद्या फुटणार आहेत व झाड हेल्दी व मोठं होणार आहे, त्यामुळे फळं देखील चांगली लागणार आहेत. शक्यतो याच्यासाठी सारखी औषध फवारणी करावी लागत नाही, पण जर कीड किंवा कीड झाली तर त्यासाठी तुम्ही तीन ते पाच एम एल एक लिटरमध्ये नीम ऑइल घ्यायचे आणि त्याची फवारणी करायची. आता फळं कधी मिळतात तर बारा ते अठरा महिन्यात साधारण फळं येतात. पण मी जे तैवान जातीचा पिंक पेरू लावलेला आहे त्याला सहा महिन्यात मला बारा ते तेरा पेरू अगदी हेल्दी मोठे सापडलेले आहेत. याचा व्हिडिओ मी यापूर्वीही शेअर केलेला आहे. मी जूनमध्ये ते झाड लावलेलं होतं आणि ऑक्टोबरमध्ये मला त्याचा पहिला पेरू सापडला होता. म्हणजेच काय तर तुम्ही झाडाची योग्यरित्या काळजी घेतली तर तुम्हाला फळं लवकर भेटतात. आता पाहूयात टेरेसवरती कलम निवडत असताना कोणत्या प्रकारचं निवडायचं. तर पेरूच्या खूप साऱ्या जाती आहेत, तर त्यामध्ये मी तैवान पिंक पेरू ह्या जातीचं कलम लावलेलं आहे. ह्या आतून पेरू थोडासा पिंकिश असतो आणि गोड व तेवढाच मऊसर देखील आहे. तुम्हाला जर वेगळं काही जाती लावायच्या असतील तर त्यासाठी प्रामुख्याने तीन चार जातींची मी नावं इथं सांगणार आहे. लखनवी फोर्टी नाईन, त्यानंतर अलाहाबाद सफेदा हा पांढरा पेरू असतो, गो चवही याची गोड असते, किंवा थाई पेरू, ह्याचं फळ फार खूप मोठं असतं. आता बाजारामध्ये या प्रकारचे पेरू तुम्हाला जास्त पाहायला मिळतील, पण याला गोडी खूप कमी असते, त्यामुळे शक्यतो हा पेरू लावू नका. याचं उत्पादन जास्त मिळतं म्हणून आजकाल बऱ्याच ठिकाणी हा पेरू पिकवला जातो. पण जर तुम्हाला घरच्या घरी चांगला पेरू खायचा असेल तर शक्यतो तैवान पिंक किंवा अलाहाबाद सफेदा हा पेरू लावा. मी यापूर्वीही पेरू लागलेला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुमची बाल्कनी ओपन असेल तर तुम्ही हे झाड बाल्कनीमध्येही लावू शकता. सूर्यप्रकाश येत असेल तर बाल्कनीमध्येही हे पेरूचं झाड अगदी छान येऊ शकतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमचे असेच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच नवीन टेरेस गार्डनिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.